H T News India, सच के साथ।
नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका H T News India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
लोकसहभागातून वणा नदी पात्रातील स्वच्छता अभियानाचा थाटात शुभारंभ. वणा नदीपात्र होणार स्वच्छ व निर्मल. वणा नदी संवर्धन ठरली एक लोक चळवळ. शहराला वळसा घालून गेलेल्या वणा नदी पात्राची स्वच्छता करून नदीचे संवर्धन करण्याच्या दृष्टीने शेकडो हात एकवटले. नदीबद्दलच्या उत्तरदायित्वातून मदतीचाही ओघ सुरू झाला आणि लोकसहभागातून वणा नदी पात्रातील स्वच्छता अभियानाचा बुधवारी सकाळी नऊ वाजता थाटात शुभारंभ करण्यात आला. यावेळी आमदार समीर कुणावार, बाजार समिती सभापती advocate Sudhir Kothari, doctor B R Ambedkar संस्थेचे अनिल जवादे यांच्या प्रमुख उपस्थितीत जलपूजन करून स्वच्छता अभियानाला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी बोलताना आमदार समीर कुणावार यांनी आता या संवर्धनाच्या कामाला लोकचळवळीचे स्वरूप प्राप्त झाले असून काही काळातच वणा नदीचा परिसर स्वच्छ व निर्मल होऊन गतवैभव प्राप्त होईल असा विश्वास व्यक्त केला. त्याचप्रमाणे या अभियानाला त्यांनी स्वतः मदत देऊन संवर्धन कामात कोणतीही कमी पडू देणार नाही असे आश्वासन दिले. वणा नदीचे आपल्यावर अनंत उपकार असून तिचे संवर्धन होणे हा माझ्या आयुष्यातील हा सर्वात अविस्मरणीय दिवस आहे असे सांगितले. या प्रसंगी बाजार समिती सभापती यांच्या वाढदिवसानिमित्त नदी थडीवर एक वृक्षही लावण्यात आले. नदी पात्रात झाडे झुडपे आणि घाण साचल्याने असमतोलता वाढलेली आहे. नदीचे पात्र उथळ व अरुंद झालेले आहे. एकेकाळी नदीचे पात्र स्वच्छ निर्मल होते, मात्र मानवी चुकांमुळे नदीची अत्यंत वाईट अवस्था झाली आहे. यातून अनेक दुर्घटना घडल्या असून अनेक जीवांना मुकावे लागले आहे. पर्यावरण तसेच पाण्याच्या नैसर्गिक स्रोताचे संरक्षण झाले नाही तर येणाऱ्या काळात भावी पिढीला मोठ्या संकटाचा सामना करावा लागेल. पाण्याचे दुर्भिक्ष जाणवेल. हा परिसर स्वच्छ करावा अशी मागणी अनेक वर्षांपासून होत आहे. याकरता लोकसहभागातून पहिल्या टप्प्यात वैराग्यमूर्ती गाडगेबाबा समाधीस्थळ ते स्मशानभूमीपर्यंतचे नदी पात्राची लोकसहभागातून स्वच्छता करण्यात येत आहे. या कार्यात नगरपालिका, प्रशासकीय यंत्रणा, wana Nadi sanvardhan Samiti, वृक्षमित्र परिवार, वृक्ष संवर्धन समिती, पत्रकार संघटना, ट्रॅक्टर असोसिएशन, कंत्राटदार संघटना, रोटरी क्लब, नारायण सेवा मित्र परिवार यांच्यासह विविध संघटना आणि चळवळीतील कार्यकर्ते सहकार्य करत आहेत. H T News मुख्य संपादक अब्दुल कादिर बख्श.
Mainline Academy, two years integrated course, I I T, J E E, NEET, M H T C E T and boards. Well experienced and expert faculty group of Nagpur. seven to eight hours classes, regular doubt sessions, daily practice paper, regular test series, comprehensive study material, A C classrooms and library, C C T V camera surveillance. Address: First floor, Abdullah Height Building, near Bharat Petrol Pump, Hinganghat.